अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पंच्याहत्तर, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदाशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे पाच रुपये, एक दोन, सोळाशे दहा, सोळाशे दहा, साडे सोळाशे, साडे सोळाशे, साडे सोळाशे, सोळाशे पंचावन्न, पंच्याहत्तर, पावणे सतराशे रुपये, पावणे सतराशे रुपये, एन एस बाराशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पावणे तेरा, तेरा, तेराशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, सव्वा तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा, तेरा पंचावन्न, पंच्याहत्तर, तेराशे पंच्याहत्तर रुपये, चारशे इसके ऊपर डाल.
बारा, तेरा, साडे पंचवीस, पंधराशे, जुवेर, तीस, नाही, साडे तेरा, पंच्याहत्तर,
पैर के पास नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, पंच्याहत्तर, एक हजार, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अकराशे, सव्वा अकराशे, साडे अकराशे, पावणे बाराशे, बाराशे, बाराशे पाच, बाराशे पाच, पंचवीस, पन्नास, बारा पन्नास, चार, सव्वा चार, साडेचार, पावणे पाच, पाचशे रुपये, पाचशे रुपये एच हे बारा, बारा,
पन्नास, म्हणा अकराशे, बारा, सव्वा बारा,
साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंधराशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पावणे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये.
म्हणा
कसं काय असे? सतरा, अठरा, एकोणीस, साडे एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, बघून घ्या.
एकोणीस पन्नास, पंचवीस,
पन्नास, दोन हजार पन्नास. काय त्याला शेतकरी. सतराशे, सव्वा सतरा, साडेसतरा, पंच्याहत्तर, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पंच्याहत्तर, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये.
सव्वा,
अरे आठाने करता माग आणलं तुम्ही. चौदाशे रुपये, चौदा माल का वाईट आहे का? चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये जेव्यार.
पंचवीस, साडे
सोळा, सतरा, अठराशे रुपये, अठराशे, सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एन एस बी, सोळाशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सतराशे रुपये, सतराशे, बर चौदाशे, थोडं
साडे अठरा, चौदाशे, चौदाशे भेटले दोन्ही पोटा
आवरेज आहे निवरण ढवळाशे पावणे सतराशे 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 पंचवीस सतराशे पन्नास सतराशे पन्नास पावणे अठराशे रुपये पावणे अठराशे रुपये अठराशे सरपंच
पटेल निवड करा जरा.
सतराशे रुपये सव्वा सतराशे रुपये. त्याचा बाप निघालाय नो काय कोणी फोडीचा मला माहिती ठिकाण सांगा.
मग मी तेच म्हणतो ना आता जे
एक हजार सोळा सव्वा सोळा साडे सोळा साडे सोळा पावणे सतरा सतराशे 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 पाच दहा पंधरा पंचवीस सव्वा सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा पावणे अठराशे रुपये. चार टाकले बघ फक्त चार बारा तेरा चौदा पंधराशे साडे पंधराशे साडे पंधराशे रुपये पंच्याहत्तर रुपये आठशे नऊशे एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा पावणे बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा साडे तेरा एक गोणी निघाली फक्त नाही नाही कायला तुम्ही घाबरते. साडे तेरा मी चाललो पुढं साडे तेरा पंचावन्न साठ पासष्ट पावणे चौदाशे. काय एक गोणी नाही एक नाही किती गोणी आहेत रे? दोन हजार पंचवीस एकवीस सव्वा एकवीस साडे एकवीस पावणे बावीस बावीस सव्वा बावीसशे रुपये साडे बावीसशे रुपये पावणे तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये अरे घेणार आहे तू. अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बारा सव्वा बारा साडे बारा पावणे तेरा तेरा सव्वा तेरा इकडं पहा साडे तेरा साडे तेरा पावणे चौदा आठशे.
वेगळे अरे काय का एखादा कांदा आला असता.
नीट कसं बोल नीट नीट कसं नाही काय असं कोणची बीट असते का?
सातशे पन्नास.
बरं साडेसातशे आठशे आठशे हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बारा असे गिऱ्हाईक नाही का शेतकरी घेऊन देऊ.